नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या गावरानच्या एका नवीन युट्यूब व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आम्ही चाललो आहे खेरशेतमध्ये आणि खेरशेतमध्ये जाण्याचं कारण म्हणजे तिथे आमचा दरवर्षीचा गणपती bappa असतो आणि तिथे आमची गणपती बाप्पाची मूर्ती असते, तर ते आम्ही बघण्यासाठी चाललो आहे. तर तिथे आम्ही गेल्या 5 वर्षापासून मूर्ती आणतो आहे आणि त्या ठिकाणी एकदम सुंदर मूर्त्या मिळतात, कारण तिथे जे कारागीर आहेत ना ते खुद्द म्हणजे पेणमध्ये स्वतः 12 महिने कामाला असतात आणि त्यांची कलाकृती एकदम खूप सुंदर असते. तर ते तुम्हाला पुढे गेल्यावर दाखवतो. सध्या आता गणपतीला 1 महिना उरलेला आहे आणि आता आपण जाऊन बघूया गणपतीला तयारी आलेली आहे. तर मंडळी, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, मित्रांपर्यंत शेअर करा. तर चॅनलवरती नवीन असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आता पुढे, चला. तर मंडळी, आता आम्ही ज्या ठिकाणी उभे आहो ना तिथे गरम पाण्याचं एक म्हणजे हे आहे, झरा आहे. झरा म्हणजे बोरिंग मारली होती ना, तर त्या ठिकाणी त्यांना गरम पाण्याचं हे लागलं आहे, झरा लागला आहे. तर ते पाणी कंटिन्यू म्हणजे 12 महिने चालू असतं आणि त्या ठिकाणी आता आम्ही आलो आहे, कारण या वाटेतून जाताना आम्हाला ते दिसलं आहे आणि आम्हाला माहिती होतं. जबरदस्त गरम आहे ना, वास पण बघ कसा येतोय तो. तर मंडळी, गरम पाण्याचं येण्याचं कारण म्हणजे खाली या जमिनीच्या खाली ना ते बोलतात ना लावा रसाचं म्हणजे प्रमाण असतं ना, ते त्याच्या खाली जमिनीखाली जास्त आहे या ठिकाणी, बरंच खोल अंतरावरती. तर त्यामुळे या पाण्याला म्हणजे पूर्ण असं गरम पाणी येतो, हेच कारण आहे. पण मंडळी, एक वैशिष्ट्य असं आहे की पूर्ण 12 महिने असं पाणी चालू असतं आणि एवढ्या स्पीडला.
मित्रांनो, आता आम्ही आलो आहे खेरशेतच्या हायवेला आणि आता इथून जवळच आता पुढे एक फाटा आहे बोटकेवाडीसाठी. तर इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे आणि त्यानंतर तिथे आपल्या आत्याचं घर आहे आणि त्या आत्याच्या घरामध्येच गणपती काढण्याचं काम चालू असतं. आणि हे गणपती काढण्याचं काम ते जुलैमध्ये चालू करतात, कारण ते वर्षभर तिकडेच असतात कारखान्यामध्ये पेणला. तर ते आता सध्या एका महिन्यासाठी इकडे येतात आणि गणपती काढतात. तर मंडळी, आता आपण पोचतोय आपल्या आत्याच्या घरामध्ये आणि इथे घराच्या वरतीच दुसरं जे घर आहे ते या ठिकाणी आता गणपती काढण्याचं काम चालू असेल.
खाली पण आहे.
तिकडे वरती आपण जाऊया, बघूया. तर मंडळी, आता आपण आलोय खेरशेतमध्ये आणि खेरशेतमध्ये आपण आलोय बोटकेवाडीमध्ये, कारण आपण गेली 5-6 वर्ष आपण या ठिकाणी गणपती नेतो आपल्या घरी. तर आता आपण आलोय या ठिकाणी, माझ्या मते हे आत्तेचं घर आहे आणि त्या घरात आता बरेच वर्ष म्हणजे 5-6 वर्ष गणपती काढायचं काम चालू आहे आणि आता आपण बरेच वर्ष इथून गणपती नेतोय. तर मंडळी, आता आपण आपल्या घरच्या बाप्पाचं आता इथे म्हणजे रेखणी करायचं काम चालू आहे. रेखणी म्हणजे आता पूर्ण बॉडी कलर चालला आहे आणि दागिन्यांचा आता कलर चालू आहे. तर आपण त्यांना विचारूया की त्यांचं काम कधीपासून चालू आहे, म्हणजे ते आता या क्षेत्रामध्ये कधीपासून काम करतायत. तर मी जरा पुढे, तर आम्ही यांना मामा बोलतो. राव, तुमचं नाव जरा सांगा, जरा पुढे ना.
दिसतंय बरोबर.
ते कारखान्याचं नाव सांग ना.
हा, तुमचं पण नाव सांगा आणि कारखान्याचं पण सांगा.
माझा मंगेश जोईल.
जरा जोरात बोला ना.
मंगेश जोईश जोईल.
जोईल. हां, मंगेश जोईल.
आणि तुम्ही पेणमध्ये 12 महिने काम करता तिकडे,
हां, 12 महिने.
तिथे कशा प्रकारे काम असतं काय?
मग तिथे नेमकं कोणतं कोणतं काम चालू राहतं?
माती, शाडू माती, प्लॅस्टर ऑफ पॅरिस चालूच असतं काम.
अच्छा. म्हणजे 12 महिने नुसतं गणपती तुम्ही काढता तिकडे, बरोबर ना?
हां.
म्हणजे पूर्ण मूर्त्या तयार करणं हे सगळं काम चालू असतं. ओके. आणि मग या खेरशेतमध्ये तुम्ही म्हणजे गणपती काढायला कधीपासून सुरुवात केली, ते कोणतं वर्ष होतं?
तसं काही नेमकं सांगू शकत नाही.
तरी मला वाटतं 2017-18 पासून चालू केलं असेल माझ्या मते, कारण आम्ही त्याच्या दुसऱ्या वर्षापासून वाटतं आम्ही गणपती इकडून आणायला सुरुवात केली. पहिला आम्ही आणायचो गणपती मागझनमधून, तर आता या नंतर आम्ही इकडे शिफ्ट केलं.
थोडं
तर मंडळी तुम्हाला इकडे दाखवतो की इथे सगळे
10 एक वर्ष झाले असतील.
मला वाटतं 10 एक वर्ष चालले आहेत, पण आम्ही 5-6 वर्ष मागे म्हणजे गणपती आणतोय.
ते काय नाही, 2-3 नंतर.
तर मंडळी इथे सगळे गणपती ठेवलेले आहेत आणि गणपतीचं सध्या काम चालू आहे. हा फक्त गणपतीला आता पहिला कोट लागलेला आहे फक्त, आणि अजून रेखणी वगैरे करायची बाकी आहे. तर सुंदर असे काम केलेलं दिसतं आपल्याला. मेन म्हणजे यांचं वैशिष्ट्य काय माहिती आहे, तर तुम्हाला या गणपतीच्या जसे म्हणजे कान दिसत असतील तर या कानाची जी शेड आहे ना, तर ही खास त्यांचं म्हणजे वैशिष्ट्य आहे. तर ही तुम्हाला ही जी शेड आहे ना, तर तुम्हाला ही आमच्या पट्ट्यामध्ये कोणाला दिसणार नाही अशी शेड करताना कोण. तर याच्यामुळे आम्ही खास इकडे येतो. आणि यावर्षी त्यांचे गणपतीसुद्धा वाढले, कारण त्यांच्या हे कामाचं म्हणजे सगळ्या लोकांना म्हणजे आमच्या वाडीत म्हणजे तरी सगळ्या लोकांना हा आमच्या म्हणजे ह्या इथून ज्या आम्ही मूर्त्या नेतो ना त्या लोकांना खास करून आवडतात. तर मंडळी हे जे गणपती आहेत ना, हे मला वाटतं एक गणपतीला एक महिना किंवा ते 40 दिवस म्हणजे राहिले आणि त्यानंतरही गणपती आणलेले आहेत. पण या 40 दिवसामध्येच ह्या पूर्ण जे तुम्हाला पाठी गणपती दिसत आहेत, अजून तिकडे पण गणपती आहेत. तर हे सगळे गणपती ते मला वाटतं दोघे जण आहेत, मला वाटतं काका आपले मामा आहेत आणि आपले दादू वगैरे त्याला साथ देतात गणपतीचं काम करायला. तर एवढे सगळे गणपती ना ते जवळजवळ एका महिन्यामध्येच कव्हर करतात सगळे पेंटिंग वगैरे करून.
डायमंड वगैरे लावून सगळं.
प्लस तुम्हाला डायमंड वगैरे लावून सुद्धा मिळतात. आमच्याकडे म्हणजे आमच्या सरनमध्ये किंवा मागझनमध्ये असं म्हणजे डायमंड लावून करून देत नाही, डायमंड लावूनचे एक्स्ट्रा पैसे घेतात. पण इकडे ना सगळं काम एकदाच होतं तुमचं आणि व्यवस्थित काम होतं.
आणि ते सांगायला नाही लागत वेगळं सेपरेट.
आणि तुम्हाला दाखवतो इकडे या, हा इथे गणपतीची मूर्ती बघा आहे, मोठ्या 2.5 फुटाची मूर्ती आहे जवळजवळ. आणि या धोत्राची तुम्ही शेडिंग बघा, जरा पुढे येऊन दाखव किती बघा म्हणजे चांगली वाटते ही शेडिंग. तर ही प्रत्येकडे तुम्हाला ते बघायला मिळणार नाही, कारण ह्याच्यामध्ये काहीतरी नवीन त्यांनी काम केलेलं आहे, म्हणजे त्यांनी काहीतरी नवीन असं म्हणजे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ही त्यांची खासियत आहे, दरवर्षी काहीतरी म्हणजे नवीन करायचा ते प्रयत्न करतात. तर मित्रांनो यावर्षी त्यांनी एक नवीन म्हणजे मूर्तीला एक पेंट करायचा म्हणजे विचार केला होता आणि ती ही मूर्ती आहे. ही मूर्ती खरं म्हणजे आता बालमूर्ती आहे आणि हिला बघा कलर कसं दिलेला आहे, ग्रे कलरमध्ये आहे, थोडा ब्लॅक कलरमध्ये मध्ये आणि दागिन्यांना पूर्ण गोल्ड कलर दिलेला आहे. आणि त्यावरती आता अजून रेखणी वगैरे करायची आहे आणि त्यावरती डायमंड वगैरे येतील. त्यानंतर तुम्हाला ही फायनल मूर्ती जबरदस्त दिसेल. जेव्हा मी परत येईन ना इकडे, जेव्हा गणपतीला म्हणजे 5-6 दिवस उरलेले असतील तेव्हा तुम्हाला मी जे आखणीचं काम चालू असेल ना तेव्हा ते पण मग दाखवेन तुम्हाला. तर मंडळी तेव्हा म्हणजे ह्या सगळ्या मूर्त्या आहेत ना, ह्या तेव्हा म्हणजे बहुतेक बहुतेक तुम्हाला 80 ते 90% जास्त म्हणजे फायनल झालेल्या दिसतील. तर मंडळी, तुम्हाला हे जर गणपती आवडत असतील ना तर तुम्ही देखील या ठिकाणाला नक्कीच भेट द्या पुढच्या वर्षी. जर तुम्ही यावर्षी जरी जर बुक केलं नसेल तर तुम्ही यावर्षी जर येऊ शकता. जर मूर्त्या जर शिल्लक असतील ना तर तुम्हाला ते नक्की देतील. तर मंडळी,
कॉन्टॅक्ट नंबर थंबनेलला टाकत तो.
कॉन्टॅक्ट नंबर तुमचा मी स्क्रीनच्या खाली देईन, तो तुम्ही नक्कीच नोट करून घ्या आणि नक्कीच तुम्ही या ठिकाणाला भेट द्या.
थंबनेलला टाक.
ठिकाण आहे म्हणजे आरोलीतून हायवेतून खेरशेत स्टॉप आणि खेरशेत स्टॉपवरून बोटकेवाडी ना,
टोल नाक्याच्या पाठी.
टोल नाक्याच्या पाठीमागे बोटकेवाडी म्हणून असा स्टॉप असा आहे, तिथे एसटीचा बोर्डसुद्धा आहे. तर तिथून तुम्ही नक्कीच आतमध्ये येऊन बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल.
वाईट शॉट असेल ना.
दोन
तिकडे मामांचा पण घ्यायला पाहिजे, मॅडमची तयारी चालू आहे.
तर मंडळी, आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. जर तुम्हाला हे गणपती म्हणजे बघायचे असेल तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी येऊ शकता आणि या कला केंद्राला भेट देऊ शकता. तर मंडळी, आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, मित्रांपर्यंत शेअर करा. जर चॅनलवरती नवीन असेल नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. चला, आतासाठी बाय बाय.